आज खरं तर मी माझ्याच वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कुठं कुस्तीचे मैदानं होतात, कुठं कबड्डीचे मैदानं होतात, कुठं वृक्षारोपण होतं, कुठं रक्तदान शिबिर अनेक माझे सहकारी घेत असतात, कुठं पुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम होत असतो, फळं वाटण्याचा कार्यक्रम होत असतो, अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात, वह्या वाटण्याचा कार्यक्रम होत असतो. परंतु इथं जय असेल, अविनाश असेल किंवा आमचा सुभाष असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन पासष्ट हजार वृक्ष वाटपाचा कार्यक्रम घेतलाय. बघता बघता ह्याच शहराने, ह्याच तालुक्याने एक युवा म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पस्तीस वर्षापूर्वी संधी दिली. साधारण सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला मी Baramati खरेदी विक्री संघामध्ये बसायला सुरुवात केली. बऱ्याच जण जुन्या लोकांना आठवत असेल. आणि बघता बघता काळ वेळ कुणाकरता थांबत नसतो, इथपर्यंत काळ वेळ गेला आणि मी आता पासष्ट वर्षाचा झालो आणि माझं मलाच कळेना की खरंच एवढे वर्ष गेले का, पण झालंय ते झालंय. त्याच्यामुळं मी मगाशीच सांगितलं, काळानुरूप ह्या गोष्टी घडत असतात. नवीन कार्यकर्ते पुढे येत असतात, त्यांना मदत करायची असते, त्यांना मार्गदर्शन करायचं असतं, महिलांना त्या ठिकाणी संधी द्यायची असते. अशा पद्धतीनं आपण आजपर्यंत काम करत आलो.